35 पाणीपुऱ्या खाल्यात मी. पहिल्या 20 घेतल्यानंतर 10 घेतल्यानंतर परत 5 घेतल्या. तू किती खाल्यास? तू पण 20 खाल्यास? दादाने किती खाल्या?
25.
बघा 25. पप्पा तुम्ही? बिचाऱ्या दोघी लहान बेबे आहेत ना आमच्या घरात, त्याच्यामुळं आम्ही पानपुऱ्या खाल्या आणि वहिनीने काय खाल्या? घासपूस. नमस्कार मित्रांनो, मी Vishal Patil पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, कालची व्हिडिओ तुम्ही बघितलीत, आपण बाहेर जेवणाचा प्लॅन केला होता आणि आज आपण घरी प्लॅन केलाय तो म्हणजे पाणीपुरी. मित्रांनो, आज आपल्या घरी पाणीपुरी करणार आहोत आपण, म्हणजे स्वतः मी आणि वेदिका, आम्ही दोघं जण. वेदिका रगडा बनवणार आणि मी गोड पाणी आणि तिखट पाणी बनवणार आहे. तर मित्रांनो, आपण बाहेर जाऊया. उद्यासाठी मच्छी साफ करते मम्मी. ही कुठली मच्छी आहे ना, ही बघा, ही कुठली मच्छी आहे आम्हाला पण काय आयडिया नाही, कारण की कोलनीनी काय सांगितली नाही कुठली मच्छी आहे ती.
सांगितलं नाही.
आम्हाला वाटलं राणी मासा आहे म्हणून घेऊन आलोय.
म्हणून घेऊन आलोय.
तर तुम्ही सांगा हा कोणता मासा आहे तो, कुठला वेगळाच मासा आहे तो, कसा साफ करायचा तो बी नाही आता समजत. तर बघा मम्मी साफ करते इथं मच्छी.
राणी मासा आम्हाला सांगितलं आणि तिन्ही मासा निघली.
चिरी नाही, चिरी कसं ते पट्टी पट्टी असते पिवली पट्टी लाल.
त्याची बघा त्याची खवलं पण किती जाड एकदम आहेत, हाड आहे ते, निघता निघत नाही खवलं, लय हाड आहेत ग.
मच्छर खाते इकडं.
सुरी पाजवलीस का नाही पण?
सुरी बापू सांगते पाजवली, काय करशील?
बघा दगड आहे, दगडावर पाजव.
ही पाण्यामध्ये फुगत ठेवायला लागते.
तर चला आपण जाऊया. आपल्याला मित्रांनो आता पाणीपुरी करायला घ्यायची. बघा इकडं आपण ना 2 पॅकेट पुरीचे घेऊन आलोय. आपल्याला घरामध्ये 2 पॅकेट भरपूर होतील.
आणि इकडे वाटाणे पण फुगत घातलेत, हिरवे आणि सफेद वाटाणे मिक्स आहेत. आणि आता मला सर्वात आधी पाणी बनवून घ्यायचे आहेत. दोन पाणी बनवायचे आहेत, गोड पाणी आणि तिखट पाणी. तर त्या पाण्याला आता तयारीला लागायचं आहे आपल्याला. तर आपण चॅलेंज करूया की कोण किती आज पाणीपुरी खाईल. किती खाणार तू?
मी अख्खा पाकिट खाईन.
पाकिट नाही, पाकिट खाशील. किती खाशील सांग.
माहित नाही.
पण मला मी सांगू शकते, मी 30 पाणीपुरीच्या वरच खाईन. तुम्हाला काय वाटतंय, 30 पाणीपुरी मी खाऊ शकतोय का नाही? तुम्हाला मी दाखवणार आहे आज मी किती पाणीपुऱ्या खाणार आहे ते. तर बघूया आजचा ब्लॉग तुम्ही आज बघा. आपला आजचा ब्लॉग घरातलाच ब्लॉग असणार आहे आपला आजचा पाणीपुरीचा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. तर चला आता लागूया आपल्या आजच्या पाणीपुरीच्या तयारीला. हां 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 बाबा आले आले, सोनू आले, सोनू आले. सोनू हिची अजून का तयारी झाली ना? जा पहिले हातपाय धुवून घे. काय सांगितलं? चल जा, आता बाहेर ना आलीस ना, पहिले जा फ्रेश वगैरे होऊन जा. जा मग आपल्याला पाणीपुरी बनवायची आहे. तर चला आपण तिखट पाणी करायला सुरुवात घेतली आणि इकडे पहिल्या मिरच्या घेतल्यात आणि इकडे बघा पुदिना आणलाय, तो पहिले त्याचे पानं पानं काढून घ्यायचे. आणि एक साईडला वेदिकाने रगडा बनवण्यासाठी बटाटी पहिले कट करून घ्यायचं, म्हणजे कुकरला लावायचे. बघा इकडे कुकर घेतला तर कुकरला लावायचे आहेत आणि एक साईडला आपल्याला तिखट पाणी करायचं आहे. तर आपण पहिल्या आधी तिखट पाणी करायची तयारी करून घेऊया. इकडे पप्पा आणि दादा बसलेत, दोघं जण मॅच बघत बसलेत. इंडिया आणि ऑस्ट्रेलिया सेमीफायनल मॅच आहे. 49 ओव्हरला किती झाल्यात? 335. काय वाटते तुम्हाला 50 ओव्हरला किती मारतील अजून? 350 मारतील काय बाबा? काय वाटतं तुला?
नाही नाही, 350.
350 नाही मारणार, किती मारतील मग?
336.
हां, म्हणजे अजून 10 रन येतील. तुला काय वाटते किती मारतील? 350. ही चणा शेंगदाणा खायला बसले. चला आपण ना एक ओव्हर बघूया.
ऑस्ट्रेलिया इस समय किम गार्थ स्ट्राइक पे, उनके सामने दीप्ति शर्मा।
यास दीप्ती शर्मा लास्टची ओव्हर टाकते.
ये चौथा ओवर है, ये हरमनप्रीत कौर।
पहिल्या बॉलला सिंगल आलेली आहे.
एक प्रकार से देखा जाए तो
एक साईडला कुकर ठेवलाय आणि त्याच्यात तेल पण टाकून झालेलं आहे. सर्वात आधी जिरा टाकलाय. हा आपण तर रगडा कसा बनवते ना ती प्रोसेसर पहिले बघणार आहोत. हळद टाकले आणि त्याचबरोबर आता जो आपण वाटाणा आणि बटाटा कट केलेला आहे ना तो एकदा कुकरमध्ये सर्व टाकून घेणार आहोत.
आपल्या चवीनुसार मीठ आणि हे एकदा सगळं आधी मिक्स करून घेते.
फक्त पाणी.
हां, टाक पाणी. यात टाकून झालंय पाणी. आणि आता याला ढाकण लावून किती शिट्ट्या घ्यायच्या? चार. चार शिट्ट्या घेणार याच्या. चार शिट्ट्यानंतर रगडा रेडी.
रेडी. मग फक्त कोथिंबीर टाकायची वरून.
ओके, तर चला, आज ही आपली रगड्याची प्रोसिजर आहे. चला, यो ढाकण लावून घेऊया आणि याच्या आपल्याला चार शिट्ट्या घ्यायच्या आहेत. तर चला, आता आपण एक साईडला पाणी करून घेऊया. तर बघा, आपल्या तिखट पाण्याची पेस्ट झालेली आहे. आता आपण एका भांड्यामध्ये याचा पूर्ण पाणी बनवूया. पाणी टाकलाय पहिले, थोडंसंच पाणी टाकूया. हे बघा, येस, परफेक्ट झालाय. थोडंसं आपण याच्यात मीठ टाकूया.
आवाज रेकॉर्ड होत असेल ना आजूबाजूचा?
येस, परफेक्ट झालाय. आता आपण यात आहे ना बर्फ टाकूया. हे बघा, याच्यातले बर्फाचे खडे सगळे यात टाकून ठेवले. आता म्हणजे आपला हा तिखट पाणी झालेला आहे. आता करूया आपण गोड पाणी. हे बघा, चिंच घेतलंय आणि चिंचेला ना आधी आपण धुवून घेऊया. सगळे त्याची घाण आहे ना ती पण काढून घेऊया. हे बघा, आपली गोड पाण्याची तयारी चालू झालेली आहे आणि गोड पाण्याला आपण घेतलेलं आहे गुल आणि चिंच. हे आधी उखल देऊया, याचा एक उखाला घेऊया, म्हणजे सर्व हा गुल त्याच्यामध्ये विरघळला आणि चिंचेचं पाणी पण संपूर्ण तो होऊन जाईल.
हे बघा मित्रांनो, आपला गोड पाणी सर्व रेडी झालेलं आहे आणि एक उखाला फक्त आता आपल्याला या गोड पाण्याचा घ्यायचा आहे. म्हणजे आपला जसा उखाला येईल ना, म्हणजे आपला गोड पाणी रेडी. आणि एक साईडला बघू शकताय, एक साईडला आपला रगडा पण झालेला आहे. हा बघा रगडा, इकडं गोड पाणी होते आणि तिकडं तिखट पाणी आहे, फ्रीजमध्ये ठेवलं आहे आपण. आणि इकडं आपल्या पुऱ्या आहेत. तर मित्रांनो, आपला आजची पाणीपुरी रेडी झालेली आहे. आता फक्त आपल्याला खायला बसायचं आहे. आणि सोनू माझी बघा अभ्यासाला बसणार आहे, त्याच्यासाठी मग ओके TV बघासाठी अभ्यासाची पेन घेऊन चाललीस. बरं थांब जरा, जाऊ थांब. तर आता बघू शकता मित्रांनो, हे आपले तिन्ही आयटम आहेत. हे बघा, गोड पाणी, रगडा आहे आणि इकडं तिखट पाणी आहे.
याला काय नाही करस याला.
काय म्हणजे?
चला हे बघा, आता प्लेटा वगैरे घेतलेल्या आहेत आणि आपल्याला पहिले पुऱ्या काढून घ्यायचे आहेत. चला आपल्या पहिले काउंट करूया. सर्वात स्टार्टिंगला आपण घेणार आहोत 20. बघा या 20 काढून ठेवल्या, दाखवतो तुम्हाला, मोजवतो मी. हे बघा, या 4, 1 5, या 5 झाल्या, या 2 7, 2 9, 1 10, या 10 झाल्या. तर बघा या, तर या किती झाल्या, या 3, या 2 5 आणि या 3 2 5, किती झाले 20.
बाबा गोड पाणी द्यायचं, गोड पाणी द्यायचं.
इकडं 10 आहेत. या बघा, इकडं 5, इकडं 5, 10. आता या 20, या सर्वात आपल्याला आधी या झाल्या आपल्या, या आपल्याला खायच्या आहेत. पप्पा तू किती खाशील?
हा, तो खाऊन.
तू पप्पा किती खाणार? वेदिका तो
मी 15.
15 खाणार. चलो हे बघा, प्रत्येकाने आपला मस्तपैकी प्लेटमध्ये घेऊन ठेवलं.
बाबा जायचं
चला आता आपण खायला करूया सुरुवात.
उद्या. वा
चला पप्पा पहिली टेस्ट करून सांगाल आपल्याला कशी झालंय.
हो,
त्याच्यानंतर हे पण सांगतील, दादा पण आलाय आणि वेदिका पण आले.
मी लास्ट मध्ये सांगेन.
ओके, कारण की पाणी आपण बनवलाय.
नीट नरम नाही झाले पाहिजे.
पप्पा सांग,
रगडा मिनी बनवला आहे.
कडक ना?
गोड पाणी भाऊंनी बनवलंय, तिखट पाणी बाबांनी बनवलंय.
कडक. तर चला आता आपण खायला सुरुवात करूया. मग आपण पण सांगू ना की कशी झालंय आणि कशी नाही ती. चला आपली पुरी बनवूया,
हे तू तिखट पाणी घ्या. एवढं कसं डिश मध्ये घेतलंय, एवढीशी डिश आणि एवढं सगळं.
असू दे.
काय तरी.
तो ग्लास द्या.
येस, आपली पुरी बनलेली आहे आणि आपण एक टेस्ट करूया.
ए पुऱ्या द्या.
जबरदस्त, एक नंबर बनवलेली आहे. पाणी बिणी एकदम परफेक्ट झालेलं आहे. आता बाकीचे हे पण सांगतील आपल्याला, म्हणजे तुम्हाला असं वाटायला लागलं की मीच फक्त बोलतोय म्हणून. आणि हे बघा, दादा इकडे बनवतोय.
हो, इंग्लंड हारली ना.
आणि आता वेदिका सांगल. वेदिका, कशा झाल्या सांग.
झणझणीत.
एवढी भारी पुरी.
ना
सांग कशी झाले. येस, दादाने इकडे फुल स्टॉक बनवून ठेवलाय.
या.
चला, दादाने पण केलेली आहे. येस, म्हणजे
एक नंबर.
माझा आजचा प्लॅन वर्क झालेला आहे, सक्सेस, जबरदस्त. अशाने आपण किती पुऱ्या खाल्लेल्या आहेत, राहिल्यात फक्त त्याच्यामध्ये 8, म्हणजे 12 गिल्ल्या रपारप आणि एक पाकिट संपलाय. आता दुसरा पाकिट घ्यायचं आहे आपल्याला. मित्रांनो बघा, सर्व संपला आपल्या दादा. टोटल 35 पानपुऱ्या खाल्यात मी. पहिल्या 20 घेतल्यानंतर 10 घेतल्यानंतर परत 5 घेतल्या. तू किती खाल्यास? तू पण 20 खाल्यास? दादाने किती खाल्या?
25.
बघा 25. पप्पा तुम्ही?
25च्या वर खालीच.
हा,
काय बोलतोस?
म्हणजे 20, पप्पानी पण 20च्या वर. वहिनी बिचारा आमच्या पालक चपाती खाते.
नाही, शेकटाचे पानाचे.
शेकट्याच्या पालाची भाजी काय करणार बिचाऱ्या. दोघी लहान बेबे आहेत ना आमच्या घरात, त्याच्यामुळं आम्ही पानपुऱ्या खाल्या आणि वहिनीने काय खाल्या घासपूस. तर मित्रांनो, ही आपली आजची पाणीपुरीची व्हिडिओ होती. कशी वाटली व्हिडिओ कमेंट करून सांगा एकदा. व्हिडिओ आवडली लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर चला मग भेटूया आपण अशा नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.